नमस्कार मित्रांनो, केंद्रीय अर्थसंकल्प 2024 23 जुलै 2024 रोजी हा अर्थसंकल्प देशाचे अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी सादर केला. सर्व देशाचं लक्ष लागून असलेल्या पीएम किसान योजनेचा हप्ता वाढणार की तसाच राहणार यावरती कुठलंही या बजेटमध्ये चकार शब्दही सरकारकडून निघालेला नाही आहे. त्यामुळे पीएम किसान योजनेचा हप्ता वाढणार नसून तोच असणार आहे. सरकारचा शेतीसाठी महत्त्वाच्या योजना आणत आहे. त्यामध्ये नैसर्गिक शेतीवरती जास्त जोर सरकारचा असणार आहे. त्यासाठी 100 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांना या नैसर्गिक शेतीचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्या प्रशिक्षणासाठी 152 कोटी रुपयाचा बजेटमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. सेंद्रिय शेतीपासून मिळणारं उत्पादन हे देशामध्ये आणि विदेशातही याला मोठ्या प्रमाणावर मागणी, यामुळे सरकारने सेंद्रिय शेतीवरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. 3 लाख ते 7 लाख उत्पादनावर 5% आयकर, 7 ते 10 लाख उत्पन्नावर 10% आयकर, 10 ते 12 लाख उत्पन्नावर 15% आयकर, 12 ते 15 लाख उत्पन्नावर 20% आयकर आणि 15 ते 30 टक्क्यावर आयकर लागणार आहे. मुद्रा योजनेअंतर्गत मिळणाऱ्या कर्जाची मर्यादा 10 लाखाहून 20 लाखापर्यंत करण्यात आलेली. आर्थिकदृष्ट्या कमकुवत लोकांना व्यवसाय उभारण्याची मदत करण्यासाठी केंद्रातील मोदी सरकारने मुद्रा योजनेत खास कर्जाची व्यवस्था करून ठेवली. रस्त्यावर फळे भाजी विकणे असो अथवा इतर कुठल्याही लहान व्यवसाय करणाऱ्यांसाठी सरकार कोणत्याही गॅरंटीशिवाय 10 लाख रुपयापर्यंतचे कर्ज देत होते. या कर्जाची मर्यादा आता 20 लाख रुपयापर्यंत वाढवण्याची घोषणा सीतारामन यांनी लोकसभेमध्ये केलेली आहे. 2 वर्षात 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी प्रोत्साहित केले जाईल आणि 10,000 गरजवंतावर जैव इनपुट केंद्रे स्थापित केली जाणार आहे. उपभोग केंद्राजवळ भाजीपाला उत्पादनासाठी मोठ्या प्रमाणावर क्लस्टर विकसित केले जाईल. सार्वजनिक आधारित किसान क्रेडिट कार्ड 5 राज्यांमध्ये जारी केले जातील आणि कोळंबी शेती प्रक्रिया आणि निर्यातीसाठी नाबार्डद्वारे वित्तपुरवठा सुलभ केला जाईल. देशांतर्गत संस्थेमध्ये उच्च शिक्षणासाठी 10 लाख रुपयापर्यंत कर्जासाठी सरकार आर्थिक मदत करणार आहे. नैसर्गिक शेती शिवारीवर जोर. मोदी सरकार गेल्या 2 दशकात नैसर्गिक शेतीवर जोर देत आहे. जगातही विषमुक्त शेतीवर भर देण्यात येत आहे. सेंद्रिय उत्पादनाला सध्या बाजारात चांगला भाव मिळत आहे. सेंद्रिय तांदूळ, सेंद्रिय गहूपासून अनेक सेंद्रिय खाद्यपदार्थाला जागतिक बाजारपेठेत चांगला भाव मिळत आहे. रसायनमुक्त शेतीकडे मोदी सरकारने मोठे पाऊल टाकल्याचं दिसून येत आहे. देशातील 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी बळ देण्यात येणार आहे. त्यासाठीचे प्रशिक्षण आणि माहिती देण्यात येणार आहे शेतकऱ्यांसाठी. तेलबिया उत्पन्नात आत्मनिर्भरतेचा नारा देण्यात आला आहे. त्या अंतर्गत सर्व तेलबिया उत्पादक पिकांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे. यामध्ये मोहरी, भुईमुंग, सूर्यफूल, तीळ, सरकी आणि इतर तेलबिया पिकांचा समावेश आहे. शेतीसाठी केंद्र सरकारने या बजेटमध्ये 152 कोटी रुपयाची तरतूद करण्याची घोषणा केलेली आहे. नैसर्गिक शेतीसाठी काय योजना? अर्थमंत्री सीतारामन यांनी नैसर्गिक शेतीसाठी खास योजना केली. शेतकऱ्यांना प्रशिक्षण देण्यात येईल, त्यांना नैसर्गिक शेतीचे प्रमाणपत्र देण्यात येईल. देशात 10,000 बायो रिसर्च सेंटर तयार करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना नैसर्गिक शेतीसाठी मदत करण्यात येणार आहे. यामध्ये ग्रामपंचायत स्थानिक केंद्र असणार आहे. याशिवाय अर्थमंत्र्यांनी 32 पिकांच्या 109 जाती आणल्या जाणार आहेत. केंद्रीय अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी अजून एक मोठी घोषणा केली. त्यानुसार देशातील 400 जिल्ह्यातील पिकांचे डिजिटल सर्वेक्षण करण्यात येणार आहे. पीएम किसान विषयीची घोषणा मात्र हवेतच राहिलेली आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता वाढवण्याची चर्चा करण्यात येत होती. वार्षिक 6,000 रुपयावरून हा हप्ता 8,000 रुपयावर अथवा 10,000 रुपयावर करण्याची चर्चा देशभरात रंगली होती. पण या बजेटमध्ये मात्र शेतकऱ्यांना पीएम किसानचा कोणताही हप्ता वाढलेला नाही आहे. या बजेटमध्ये शेतकरी, तरुण, व्यावसायिक यांना या बजेटमधून अपेक्षा होत्या. nirmalasitharaman यांनी बिहार आणि आंध्र प्रदेश राज्यासाठी मोठ्या घोषणा केल्या. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प आज संसदेत मांडण्यात आला. अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी आज सलग सातव्यांदा अर्थसंकल्प मांडला. यंदाही सरकारने अनेक मोठ्या घोषणा केल्या. रोजगार, शेती, त्याचबरोबर उद्योग क्षेत्राकरिता घोषणा जाहीर केल्या. कोणत्या स्वस्त आणि कोणत्या महाग आणि कोणत्या घोषणा? 5 वर्षासाठी मोफत राशन व्यवस्था सुरूच राहणार आहे. 25,000 गाव पक्क्या रस्त्यांनी जोडणार. प्रधानमंत्री सडक योजनेचा चौथा टप्पा देशभरात राबविला जाणार आहे. पीएम सूर्यघर मोफत वीज योजना 1 कोटी घरावर पीएम सौर मुफ्त बिजली योजनेअंतर्गत सोलार पॅनल लावून देणार. या माध्यमातून 300 युनिट वीज मोफत मिळणार आहे. यावर्षी कृषी आणि संबंधित क्षेत्रासाठी 152 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. रोजगार निर्मितीसाठी 3 योजनांवर काम करणारे सरकार. विद्यार्थ्यांना 7.5 लाख रुपयाचं स्किल मॉडेल लोन देणार आहेत. पहिल्यांदा नोकरी करणाऱ्यांना अतिरिक्त नोकरी अथवा कर्मचाऱ्यांमध्ये महिलांचा सहभाग वाढायचा प्राधान्य दिले जाणार आहे. वसतिगृहे बांधण्यासाठी आणि महिलांसाठी विशेष कौशल्य कार्यक्रम आयोजित करण्यासाठी भागीदारी करून घेतली जाणार आहे. पहिल्यांदा नोकरी मिळणाऱ्यांना 2 वर्षापर्यंत महिन्याला 300 रुपये अतिरिक्त PF देणार आहे सरकार. स्थानिक संस्थांमध्ये शिक्षण घेण्यासाठी 10 लाखापर्यंतचे असुरक्षित शैक्षणिक कर्ज उपलब्ध करून देणार आहे.
मोबाईल फोन चार्जर स्वस्त होणार आहे. मोबाईल चार्जरच्या किमती 15% कमी होणार आहे. सोने चांदी स्वस्त होणार आहे. चप्पल, शूज, कपडे स्वस्त, लिथियम बॅटरी स्वस्त, त्यामुळे इलेक्ट्रॉनिक कार्स देखील स्वस्त होणार आहेत. मोबाईलचे पार्ट स्वस्त होणार आहे. इम्पॉर्टंट ज्वेलरी स्वस्त होणार आहे. एक्सरे मशीन स्वस्त, तर प्लॅस्टिकच्या वस्तू महागणार आहे. रासायनिक पेट्रोकेमिकल्स, PVC flex banner, माशी थाळे, प्लॅस्टिकच्या वस्तू महागणार आहेत. टेलिकॉम उपकरणे महागणार आहेत. युवकांना कौशल्य प्रशिक्षण दिले जाईल. 30 लाख तरुणांना प्रशिक्षण यावेळी मिळणार आहेत. सरकार येत्या 5 वर्षात 1 कोटी तरुणांना इंटर्नशिप देणार आहेत. एक वर्षाच्या इंटर्नशिप दरम्यान प्रत्येक महिन्याला 5,000 रुपयाची आर्थिक मदत दिली जाईल. बिहारमध्ये 3 एक्सप्रेसवेची घोषणा करण्यात आलेली आहे. बोधगया वैशाली एक्सप्रेसवे तयार करणार आहे. पटना पूर्णिया एक्सप्रेसवर तयार करणार आहेत. बक्सरमध्ये गंगा नदीवर 2 लेनचा पूल तयार करणार. बिहारमध्ये एक्सप्रेसवेसाठी 26,000 कोटी रुपयाची तरतूद आहे. शेतकऱ्यांचा डिजिटल सर्वे करणार. 6 कोटी शेतकऱ्यांचा डिजिटल सर्वे करणार. खरीप पिकासाठी मार्गदर्शनही करणार आहेत. नव्या कररचनेत नवं काय असणार आहेत? स्टँडर्ड डिडक्शनमध्ये 50,000हून 75,000वर 3 लाखापर्यंत उत्पादन टॅक्स फ्री असणार आहे. देशातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर आता नैसर्गिक शेती करण्यावर जोर हा सरकारचा असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीकडे वळवून मिरची, कांदा, बटाटे यासाठी तुम्ही गावरान पद्धतीने तुम्ही शेती उत्पादनावर भर द्यावा, असंच या बजेटमध्ये भर राहिलेला आहे. त्यामुळे काय होईल, शेतातील केमिकलयुक्त जे रासायनिक खते, पावडर, फवारण्या हे घेतात ना, त्यावरती आता सरकार दुर्लक्ष करून नैसर्गिक शेतीवरती खास करून योजना आणत आहे. त्यामुळे 100 जिल्ह्यामध्ये यावर प्रक्रिया करून प्रशिक्षण शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे की नैसर्गिक शेती कशी करायची आणि पूर्ण शेतामध्ये नैसर्गिक पीक कसं उगवायचं, यावरच या बजेटमध्ये जास्त भर राहिलेला आहे सरकारचा.